नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला मतदान करण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचे किती नंबरला नाव आहे, तुम्हाला मतदान केंद्रावरती कोणत्या हॉलमध्ये जाऊन मतदान करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला ही माहिती माहीत असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला वोटर स्लिप डाउनलोड कशी करायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन अपडेट भेटत राहतात. तर मित्रांनो, जी वोटर स्लिप आपण डाउनलोड करणार आहोत त्यामध्ये काय काय माहिती असते, तर त्यामध्ये तुमची पूर्ण माहिती असते, जसे की तुमचे नाव असेल, तुमचं वय असेल, मतदान कार्डचा नंबर असेल, तुम्हाला मतदान केंद्रावरती कोणत्या हॉलमध्ये जाऊन मतदान करायचं आहे, तसेच तुमचं किती नंबरला नाव आहे, ही सर्व माहिती असते. तर चला मित्रांनो, वोटर स्लिप कशी डाउनलोड करायची ते सांगतो. तर मित्रांनो, वोटर स्लिप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला electoral dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा. तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. पहिलं आहे सर्च बाय इपिक, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही तुमच्या मतदान कार्डचा नंबर टाका आणि राज्य निवडा. कॅप्चा आहे तसा कॅप्चा टाकून इथं सर्च करू शकता. दुसरा ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल्स. जर तुमच्याकडे मतदान कार्डचा नंबर नसेल तर या, या ठिकाणी तुमची माहिती भरून, जसे की तुमचं नाव, राज्य, तसेच तुमची महत्त्वाची माहिती टाकून तुम्ही तुमचं वोटर स्लिप डाउनलोड करू शकता. तिसरा आहे सर्च बाय मोबाईल नंबर. जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचं राज्य निवडून भाषा सिलेक्ट करून मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करून तुम्ही तुमची वोटर स्लिप डाउनलोड करू शकता. तर असे तीन ऑप्शन आहेत या ठिकाणी. जी तुमच्याकडे माहिती आहे त्यानुसार तुम्ही तीनपैकी कुठलेही ऑप्शन सिलेक्ट करून वोटर स्लिप डाउनलोड करू शकता. आता मी पहिलं ऑप्शन सिलेक्ट करून वोटर स्लिप डाउनलोड करणार आहे. तर या ठिकाणी इथं तुम्हाला दिसेल your EPIC number, या ठिकाणी तुमचा मतदान कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी जो काही कॅप्चा विचारला जाईल तो इथे टाकायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही सर्च कराल तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर, इपिक नंबर, तुमचं नाव, तुमचं वय, तुमचं राज्य, तुमचा जिल्हा, असेंब्ली कोणती आहे, रिलेटिव्ह नेम काय आहे, पार्ट नंबर दाखवला जाईल. पोलिंग स्टेशन तुमचं कुठं जाऊन मतदान करायचं आहे, पार्ट सिरियल नंबर, त्यानंतर त्यानंतर ॲक्शनचं एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. तर तुमची वोटर स्लिप या ठिकाणी दिसेल. या वोटर लिस्टमध्ये तुमची सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. या आधी सांगितल्याप्रमाणे जसं की तुमचं नाव असेल, तुमचं वय किती आहे, तुमचा वोटर नंबर, जेंडर दाखवला जाईल, स्टेट दाखवलं जाईल, ही सर्व माहिती तुम्हाला यामध्ये दिसेल. खाली तुम्हाला महत्त्वाचे दोन ऑप्शन दिलेले आहेत, पार्ट नंबर आणि सिरियल नंबर. पार्ट नंबर म्हणजे तुम्हाला कोणत्या हॉलमध्ये जाऊन वोटिंग करायचं आहे आणि सिरियल नंबर म्हणजे यादीमध्ये तुमचं किती नंबरला नाव आहे. तसेच तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल प्रिंट, तर वोटर इन्फॉर्मेशन प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने वोटर स्लिप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येते. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.